हॅलो, नमस्कार. मी स्वाती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब देखील करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर कशात तुम्ही सगळे, कारण की खूप दिवस झाले आपले व्लॉग आले नाही आहेत, कारण की काही कारणामुळे मी व्हिडिओ अपलोड करणं थोडंसं बंद केलेलं आणि त्यानंतर मग मला कंटाळा आलेला व्हिडिओ शूट करायचा, कारण की पहिले कसं व्हिडिओ मी रोज अपलोड करत होते, त्यामुळे ती एक सवय लागली होती रोज व्हिडिओ शूट करण्याची. आणि मध्ये काही कारणामुळे मी व्हिडिओ अपलोड करणं बंद केलं. त्यानंतर मग मला थोडासा कंटाळा आलेला किंवा आळस पण आला होता, त्यामुळे मग तिथनं पुढे काय व्हिडिओ आलेच नाही आहेत आणि इतका असा गॅप पडलेला आहे. त्यामुळे मग म्हटलं की चला आता लग्नाचा वाढदिवस येतो आहे, त्याच दिवसापासून व्हिडिओ शूट करू किंवा व्लॉगिंगला स्टार्ट करू. त्यामुळे इतके दिवस झाले आपले व्हिडिओ आले नाही आहेत आणि आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस, ॲनिव्हर्सरी. तर आजपासून मी व्लॉगिंगला सुरुवात करते किंवा आजपासून आपले डेली व्लॉग येतील. तर असेच चॅनेलला कनेक्ट राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे 23 तारीख आणि आज होता आमच्या लग्नाचा वाढदिवस. तर म्हटलं चला आजपासून व्हिडिओला सुरुवात करू. तर आता जास्त काय मोठा व्लॉग मी शूट केला असं नाही, जमेल तसं छोटे छोटे व्हिडिओ घेतलेत आणि त्याचाच एक व्लॉग तयार केलेला आहे. जास्त काय व्हिडिओ घेणं मला जमलं नाही, तरीही मी प्रयत्न केला आणि छोटासा व्हिडिओ शूट केला आहे, तोच मी तुमच्यासोबत शेअर करते. तर कसा वाटला नक्की सांगा. तर आज होता आमच्या लग्नाचा वाढदिवस, 6वा वाढदिवस, 6 वर्ष पूर्ण झाले आणि छान असं छोटंसं सेलिब्रेशनसुद्धा केलेलं आहे, जसं मला हवं होतं तसं. तर मला आमच्या लग्नाचा वाढदिवस असो किंवा माझा बड्डे, त्यांचा बड्डे असलं की मला इतकं म्हणजे एक्साइटमेंट असते. मी आधीच तयारी करत असते, काय करायचं किंवा ड्रेस कपडे कसे घ्यायचे, असं सगळं माझं तयारी सुरू असते. तर पहिलेच आम्ही सगळे मी साड्या ड्रेस अशा घेतल्या होत्या आणि हा जो ड्रेस बघताय तर तो मी असं सकाळी बाहेर फिरायला जाताना घालायचा म्हणून घेतलेला आणि संध्याकाळी मी साडी नेसणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, मी सगळं दाखवलेलं आहे. पूर्ण दिवस कसा गेला तो मी आजच्या ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे. तर पहिले तरी सकाळी उठून फ्रेश झाले, त्यानंतर मग मी माझं स्वतःचं आवरून घेतलं, चहा नाश्ता केला, कारण की आज आम्ही बाहेर जाणार होतो, त्यामुळे काही जेवण बनवायचं नव्हतं.
त्यामुळे मग तयार झाले आणि तयार झाल्यानंतर पाऊस सुरू झाला, त्यामुळे माझा मूड ऑफ झाला. कारण की आता 2-3 दिवस झाले आभाळ ऊन होतं, पण पाऊस काय आला नव्हता इतका असा. पण आज तरी ना पूर्ण दिवस पाऊस होता थांबून थांबून. त्यामुळे ना, आणि पहिले तरी मी सकाळी तयार होण्याआधी पाऊस नव्हता, बाहेर ऊन पडलेलं छान. आणि जशी मी तयार झाले त्यानंतर पाऊस पडायला सुरू झाला. त्यामुळे मला असं वाटायला लागलं की का पाऊस पडतो आहे, कारण की आम्हाला बाहेर जायचं होतं. त्यामुळे मला असं वाटलं की का पाऊस पडतो आहे. पण पाऊस पडायला लागला, त्यामुळे माझा थोडासा मूड खराब झालेला. पण नंतर पाऊस कमी झाला, बंद झाला. त्यानंतर मग परत आम्ही बाहेर गेलो. तर मी सिम्पल अशी तयार झाले होते, म्हणजे जास्त काय मेकअप वगैरे केला नव्हता, कारण की मला ना अगदी सिम्पलच आवडतं मेकअप. आणि तसंही मला पाऊस पडला, थंडी असो तरी मला खूप घाम येतो, गरम खूप होतं मला आणि चेहऱ्याला माझ्या खूप घाम येतो. त्यामुळे मला ना जास्त मेकअप करायला नाही आवडत, म्हणजे आवडतं पण अगदी तेवढंच सिम्पल नॅचरल असं. तर ते आम्ही तयार झालो. त्यानंतर मग आम्ही एका ठिकाणी फिरायला गेलो होतो. तर सकाळी चहा नाश्ता वगैरे करून गेलो होतो. त्यानंतर मग तिथे गेल्यानंतर आम्ही मस्त पावभाजी मागवली होती, पण इतकी काही मला आवडली नाही, टेस्टला काही इतकी भारी नव्हती ती, पण तरी खाल्ली. त्यानंतर मग तिथेच जवळच मंदिर होतं गणपतीचं, तर म्हटलं चला जाऊन येऊ, आलोच आहे तर तसंच म्हटलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. त्यामुळे तिथे गेलो, थोडंसं पाय वगैरे पडून 2-3 मिनटं बसून त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. त्यानंतर इथे बघू शकता इतकं सुंदर होतं ना ते ठिकाण, आणि सुंदर होतंच पण शांत होतं, गर्दी नव्हती मेन गोष्ट म्हणजे, कारण की बाकी ठिकाणी कुठेही जा गर्दीच गर्दी असते. असं कधीच तुम्हाला मोकळं रिकामं अशी जागा दिसणार नाही, एवढी गर्दी असते कुठेही जा बाहेर फिरायला. पण इथं ना अजिबात गर्दी नव्हती, बहुतेक पाऊस असेल म्हणून असं मला वाटते, पण तिथे गर्दी नव्हती, त्यामुळे इतकं छान वाटत होतं ना आणि खूप छान वाटलं, एकदम शांत होतं. आणि मेन म्हणजे पाऊस पडला होता ना, त्यामुळे वातावरणही म्हणजे असं थंड झालं होतं पाऊस पडल्यामुळे आणि खूप छान वाटलं. त्यानंतर मग तिथून पुढे आम्ही घरी निघालो. पहिले तरी येतानाच आमची गाडी पंक्चर झाली होती, त्यामुळे परत माझा मूड ऑफ झाला होता. पण मला वाटलं आजचा दिवसच खराब आहे की काय असं वाटलं, पण नाही, पूर्ण दिवस खूप छान गेला. तिथून आम्ही परत घरी आलो आणि येतानाच केक घ्यायचा होता, पण म्हटलं नको चला नंतर संध्याकाळी आणायला जाऊ. त्यामुळे मग आम्ही संध्याकाळी परत केक आणायला गेलो, खाली केक घेऊन आलो. त्यानंतर मग मी तयार झाले, साडी वगैरे नेसले. तर मला नेटची साडी घ्यायची होती यावेळेस आणि मला असं वाटत होतं की नेटची साडी एकच असावी पण छान असावी, कारण की कसं आहे, आपण बाकीच्या काठपदर सिल्क साड्या ह्या तर घेतच राहतो नेहमी, पण नेटची साडी मला असं वाटत होतं की एकच असावी माझ्याकडे पण छान असावी. आणि घेतली मी आणि त्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे तर तो अगदी मला मनासारखा शिवून मिळाला, कारण की मी जिथे टाकते तिथे तरी मला असं त्यांना जमणारं नव्हतं, त्यामुळे मी ह्यावेळी दुसऱ्या ठिकाणी टाकला होता.
आणि मला जसा हवा होता अगदी तसाच खूप छान ब्लाऊज मला शिवून मिळाला. आणि आत्तापर्यंत मी जेवढे पण ब्लाऊज शिवले ते सगळे 400-500च्या आतमधलेच आहेत, पण हा ब्लाऊज जो होता तर तो 1100चा होता. आणि आता जसं बघायला गेलं तर साड्या आपण घेतो त्याच्यापेक्षा तरी जास्त ब्लाऊज शिवायलाच पैसे आहेत, कारण की आता ना आरी वर्क हे सगळं असे जास्त डिझायनर ब्लाऊज आले, त्यामुळे साड्यांपेक्षा ब्लाऊज शिवायला जास्त पैसे जातात. आणि माझे तर सगळे 400-500च्या आतमधलेच आहेत ब्लाऊज, पण हा थोडासा महागडा म्हणजे 1100 रुपये मी दिले होते ह्या ब्लाऊजला शिवायला. पण मला जसा हवा होता अगदी सेम तसाच मला शिवून मिळाला होता. आणि मला जसं आजचा आमचा बड्डे सेलिब्रेट करायचा होता तर अगदी सेम तसाच सेलिब्रेट केला. तर मी ते पहिले तरी ना साडी नेसून आम्ही दोघेही छान तयार झालो. त्यानंतर आम्ही फोटोशूट केला, म्हणजे स्टुडिओला गेलो होतो फोटो काढण्यासाठी आणि मस्त फोटोशूट वगैरे करून घरी परत आलो. त्यानंतर मग मस्त केक कटिंग वगैरे करून घेतला आणि आता जेवायला बाहेर जायचं होतं, त्यामुळे म्हटलं की साडी चेंज करून, कारण की बाहेर पाऊस पडत होता आणि पावसाचं मला तरी साडीमध्ये जमणारं नव्हतं, कारण की मी जास्त साड्या नाही वापरत, कधीतरी साडी नेसते, त्यामुळे मला इतकं जमणारं नव्हतं. बाहेर पाऊसही खूप पडत होता, त्यामुळे म्हटलं की पावसाचं मला तरी साडीमध्ये जमणार नाही, त्यामुळे म्हटलं की चला आपण ड्रेस चेंज करू. म्हणजे कसं ड्रेस असलं की अगदी कम्फर्टेबल वाटतं आणि त्यात एक पाऊस पण होता, पावसाचं ती साडी सावरणं हे सगळं जमणार नाही, त्यामुळे म्हटलं ड्रेसच घालू. त्यामुळे मग मी ड्रेस म्हणजे साडी चेंज केली, ड्रेस घातला, म्हणजे जो सकाळी घातला होता तोच परत घातला. आणि त्यानंतर मग आम्ही बाहेर जेवायला गेलो, मस्त गरमागरम पोटभर असं जेवण करून घेतलं. आणि आज माहिती नाही का पण पाऊसच होता दिवसभर, तरी मस्त जेवण करून घरी परत आलो. आणि असा होता आजचा दिवस.